नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ अनुभव कथा. नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी तुमच्यासाठी काहीतरी लिखाण करत आहे. माझ्या कथा तुम्हाला आवडतात का? तुम्ही माझ्या कथेला मनापासून प्रेम द्या, कायम माझ्यासोबत राहा. श्री नारायण सोनी पुण्यातील एक आनंदी कुटुंब होते. त्यांचा मुलगा पुण्यातील एका चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करत होता. त्याचे संपूर्ण कुटुंब स्वामींचे भक्त होते. काही दिवसात चांगली स्थळे त्यांच्या मुलासाठी चालून आली. मुलगी सुद्धा दिसायला देखणी होती, त्यामुळे पहिल्याच पसंतीचे सर्वांना आवडली. काही दिवसात चांगला मुहूर्त काढून दोघांचे लग्न ठरवण्यात आले. एका चांगल्या शुभ मुहूर्तावर दोघांचे लग्न निर्विघ्नपणे पार पडले. संपूर्ण साने कुटुंब खुश होते. अगदी दृष्ट लागावी असे कुटुंब होते. सर्व विधी आटोपल्यानंतर सर्वजण परतीच्या मार्गावर येत होते, परंतु देवाच्या मनात काही वेगळंच होते. परत येत असताना त्यांच्या गाडीला एका मोठ्या ट्रकचा धडक बसला आणि त्यांचा मोठा अपघात झाला. आई वडिलांना व त्यांच्या सुनेला फार काही लागले नाही, परंतु अपघातामध्ये सैनिकांच्या मुलाला जोरदार गाडीमध्ये धक्का बसून तो जोरदार जमिनीवर आपटला जातो व बेशुद्ध होऊन घरंगळत दरीच्या दिशेने जाऊ लागतो. त्याच्या आई वडिलांसमोर हे दिसत होते. सुनबाईही बेशुद्ध झाल्या होत्या, परंतु लागल्यामुळे त्यांना पटकन हालचाल करता येत नव्हती, ना कोणाची मदतही मागता येत नव्हती. सर्व हिंमत एकवाटून ते दोघे हळूहळू एकमेकांच्या मदतीने उभे राहू लागले. त्यांनी मनात स्वामींचा धावा सुरू केला आणि स्वामी कृपेने अचानक त्यांचा मुलगा एका दगडावर जाऊन धडकला आणि दगड मोठा असल्यामुळे तो तिथेच अडकून राहिला. स्वामींच्या कृपा आशीर्वादाने त्यांचा जीवावरील मोठे संकट टळले. त्याच्यावेळी देवस्थानातील मंडळी त्या रस्त्याने चालली होती. त्यांच्या नजरेस हा सर्व प्रकार पडला व ती मंडळी त्यांच्या मदतीसाठी धावून आली, जसे की त्यांना स्वामींनी पाठवले आहे. त्यांनी या सर्वांना त्यांच्या गाडीमध्ये घातले व त्यांच्या मुलालाही स्वतःसोबत घेऊन त्यांनी सर्वांना दवाखान्यात आणले. उपचाराला फार उशीर न झाल्याने सर्वांचे जीवन बचावले. वेळेवर उपचार मिळाले. त्यामुळे हा प्रसंग तुमच्यावर तुमच्या मुलावर बेतला नाही. स्वामींची ही कृपा असल्यामुळे वेळेवर त्यांना कोणत्या ना कोणत्या कारणाने मदत मिळाली आणि सर्वांचे जीव बचावले गेले. आज ते सुखात संसार करत आहेत आणि स्वामींची भक्तीसुद्धा. म्हणून स्वामी म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आई वडील आपल्या मुलांना लहानपणापासूनच खूप जीवापाड जपतात. स्वतःची प्रत्येक इच्छा मारून पहिल्यांदा मुलाला विचार करतात. पण मोठेपणी जेव्हा आई वडिलांना मुलांच्या आधाराची गरज असते तेव्हा हीच मुले त्यांचा हात सोडून देतात आणि आपल्या जोडीदाराचा हात पकडतात. लहानपणापासून मागेल ती वस्तू अगदी क्षणात आपल्याला मिळायची, ते सुद्धा कोणत्याही तक्रारीशिवाय. पण आई वडिलांनी एखादी गोष्ट मुलाकडे मागितली की ती वस्तू मिळेपर्यंत त्यांना वाट पाहावी लागते. असे का होते? मुलांच्या मनातील प्रत्येक गोष्ट आईवडिलांना कळते, मग आईवडिलांच्या मनातील गोष्ट मुलांना का नाही कळत? श्री स्वामी समर्थ. माझी ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.